नमस्कार दादा, नमस्कार. महेंद्र दादा, नमस्कार. दादा, मी बरी आहे. तुम्ही बरे आहेत का? मी बरी आहे. झाले का जेवण वगैरे? झाले का जेवण वगैरे? झोपले होते, आता उठले.
हॅलो, कोण ते? माझ्या आडनावाचे कोण आले? माझ्या आडनावाचं कोण आलं इकडं? जाधव. कोण येते जाधव? मृणाल, कुठून बोलताय? मी मुंबईवरून बोलते. तुम्ही कुठून बोलताय? नाही, जाधव आलं ना, मला वाटलं माझं कोणतरी नातेवाईक आलं का. मी म्हटलं कोण आलं माझं नातेवाईक जाधव म्हणून. कारण माझं पण सरनेम जाधवच आहे ना. मी पण मुंबईवरून बोलते. मी पण मुंबईवरून बोलते. बापरे. मी पण मुंबईवरून बोलते. मुंबईला काय? कुठे मुंबईला? मुंबईला मी बोलते आहे, तुम्हाला सांगू का? सध्या मी आता आहे घाटकोपरला आहे. मी सध्या सध्या घाटकोपरला आहे आणि मी राहायला आहे चेंबूरला. सध्या घाटकोपरला आली आहे इकडे मी. स्वागत आहे सर्वांचं, सर्व भावांचं, बहिणींचं welcome आहे लाईव्ह वरती. आणि सॉरी, तुम्ही कुठून आहे? मृणाल जाधव, तुम्ही कुठून आहे? तुम्ही कुठून आहे? मी कोकणची आहे. मृणाल जाधव, मी कोकणची आहे. कोकण, रत्नागिरी. मी कोकणची आहे, रत्नागिरीची आहे मी. चेंबूर आईला.
चेंबूरला कुठे राहता? माझं कोण नातेवाईक तर नाही ना? चेंबूरला कुठून राहत बोलताय? माहिती नाही. ओ, वाशी नाका. तर सॉरी, वाशी नाक्याला माझं कोणी नाही आहे. मी म्हटलं चेंबूरला, म्हटलं तर चेंबूरला मी स्वतः राहते आणि प्लस माझे नातेवाईक पण चेंबूरला आहेत, घाटकोपरला आहेत. प्लस तुम्हाला सांगते, आहेत आणखी म्हणजे खूप ठिकाणी आहे. थोडक्यात मला असं वाटलं हो की मी म्हणजे तुमचं पण सरनेम जाधव आहे, माझं पण जाधव आहे. आम्ही ना रत्नागिरीचं. नक्की कोण आहे? खरं खरं सांगा, खरं खरं सांगा, नक्की कोण आहे तुम्ही, कुठून आहे? रत्नागिरीचं कोणतं गाव तुमचं? रत्नागिरीचं गाव कोणतं तुमचं, नक्की सांगा. गाव कोणतं आहे रत्नागिरीतलं? वरती फॅन चालू आहे. अहो, योगायोग बरोबर आहे. आता मी पण रत्नागिरीची आहे, माझं पण सरनेम जाधव आहे. प्लस तुम्हाला सांगते, हॅलो प्रमोद जी, welcome है आपका. प्लीज लाईक करा भावांनो बहिणींनो, लाईक करा, सर्वांनी लाईक करा, लाईक करा, पटापट लाईक करा, लाईक करा. प्रमोद जी, खाना हो आपका? सगळ्यांनी लाईक करा बरं भावांनो बहिणींनो, लाईक करा. अहो, रत्नागिरीमध्ये कोणतं गाव आहे तुमचं? कर दिया like, thank you so much, thank you so much.
चहा पाण्याला नक्कीच येईन, पण कोणतं गाव आहे? आता मी रत्नागिरीची खेडची आहे मी. खेड ऐकून असेल. क्या हो रहा है? कुछ नहीं, बात कर रही हूँ. ओ राजापुर. आओ एक बार. और कैसा? हाँ, ठीक है, ठीक है. कैसे हैं आप?
बस चल रहा है, आपका आशीर्वाद.
पब्लिक बोलो हाय. हाँ. खाना 10:30 बजे खाकर आया हूँ पुणे की. आप नहीं करूँगा फिर किसी को, आपको नहीं करूँगा फिर.
कितने बजे तक खाने का माँ? खाने का कितना बजे तक?
करूँगा लाइव.
6 बजे के अंदर खाओ.
आप शाम को साथ खाना है. घाटकोपरला तुमच्याकडे राहता?
थोड़ा लेट आएगा तो चलेगा?
कोणाकडे? माझं घाटकोपरला माझे आई वडील आहेत, सर्व आहेत घाटकोपरला, माझा परिवार आहे आणि मी राहायला तिकडे आहे मानपूरला. बाहेर पाऊस बघू शकता, किती पाऊस आहे बघा बाहेर.
मतलब
बाहेर पाऊस बघा किती भरलाय.
8 बजे का पहले खा सकते हैं? 8 बजे का पहले.
तू ऐसा बोला, ऐसा कैसा?
हाँ.
ते 7 बजे के अंदर का, 3 घंटा का.
7, 8, 9, 10, हाँ, 7 बजे के अंदर. बाद में पानी भी पी सकते हैं कुछ?
हाँ, पी सकते हैं, ऐसा कुछ नहीं है. हाँ, नहीं.
मानपूरला कधी जाताय? मानपूरला
हनुमान को भी 7 बजे और को निकलती है
नक्की तुम्ही कोण आहे मला सांगा.
सी एस टी होता है 8 बजे।
नक्की कोण आहे तुम्ही मला सांगा, खरं खरं सांगा.
तो ओपन ओपन 7 बजे निकलो तो उसी है तो 3 घंटा पहले
तुम्हाला भेटायचं आहे, नक्की कोण आहे तुम्ही सांगा, तर मी सांगेन पुढचं. नमस्ते बोलने में कौन से भाई जी भाई? हाँ, ये क्या इधर भाई साहब बैठे हैं. पहिलं सांगा तुम्ही कोण आहे, नंतर मी सांगेन. मी कन्फ्यूज झाले. प्रमोद जी, और कैसे हो प्रमोद जी? प्रमोद जी,
हाँ, नमस्कार प्रणाम। यार दोपहर के बाद आया, दोपहर के बाद आया अभी।
तुम्ही कसं बराबर सर्व सांगताय, मग याचा अर्थ तुम्ही मला ओळखत असणार आणि प्लस
बोला गाड़ी लेकर। हाँ, क्या बोल? हाँ
हा विनू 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 विनू, welcome आहे तुझं.
हाँ, कितना दिया वो वेस्ट का ही दिया।
विनू, मला सांग हे कोण आहेत? मृणाल, मृणाल जाधव कोण आहेत?
हाँ, 700 दिया। अरे आया, नीचे आया। हाँ, ग्रान है बोल रहा है ना।
हाय रमेश दादा, welcome आहे तुमचं दादा, welcome आहे.
आज ग्रान है बोल रहा है ना। हाँ, वो बड़ा ग्रान है बोलते हैं, 7 बजे तक अंदर खा लेने का बोलता है। खाना पीना रहेगा तो 7 बजे तक खा लेने का बोल रहा है।
स्वामी समर्थ दादा, स्वामी समर्थ.
हाँ, खा लो खा लो, मतलब 7 बजे तक खाएगा तो अच्छा है, 3 घंटे पहले, साढ़े
हाय.
तुमचा सबस्क्रायबर आहे हो. अहो, सबस्क्रायबर एवढंच खरं सांगत नाही. तुम्ही सगळं डिटेल सांगताय मला. झालं का चहा पाणी? दादा, चहा पाणी अजून तर नाही झालं.
कौन बाबू?
आज इकडे आले आहे मी, घाटकोपरला आले आहे मी.
नहीं आया होगा, मालूम नहीं, फोन करने का वही था ना परसों ही, अभी वही सोच रहा हूँ फोन करने का क्या नहीं सोच रहा हूँ।
मी माझ्या घरी नाहीये, घाटकोपरला आली आहे.
आ गया होगा फोन करता, अभी सोया होगा थोड़ा टाइम के बाद करेगा फोन, थोड़ा
मी आता कांजूरमार्गला आहे.
हाँ, वो वाइब्रेट हो रहा है बोलता है अचानक भाई।
विनू.
वाइब्रेट हो रहा है बोलता है, हल्का सा बोल रहा है, वाइब्रेट हो रहा है बोलता है। हाँ, गरम।
हो, ग्रहण आहे, ग्रहण आहे, बरोबर आहे.
हाँ, नहीं, गरम है बोलता है हल्का सा, मतलब थोड़ा कूलिंग हो रहा है बोलता है हल्का सा, मतलब इतना जितना बनता है उतना नहीं होता है।
ग्रहण आहे, बरोबर आहे. ग्रहणाचं मला काय करायचं? मी काय आहे का?
ऐसा वाइब्रेट हो रहा है, गर्म हो रहा है बोलता है, वो जाली पकड़ के रहता है।
अहो, ग्रहण हे कोणासाठी हे? जे
हाँ,
जे गरोदर आहेत, प्रेग्नन्सी ज्याची आहे त्यांच्यासाठी.
2 घंटा बंद रखो बोलो। हाँ
बस एक
हाँ, आइस का नहीं लगता है, शायद आइस नहीं लगता है, जल्दी नहीं हो रहा है बोल रहा था।
स्टेशन पुढे. <laughs>
हाँ हाँ हाँ, खाली गरम मतलब वो वाइब्रेट ही हो रहा है बोल रहा है, अभी थोड़ा सा कूल हो बोलता है।
बघा माझे हाल,
हाँ
माझे हाल बघा, किती गरीब आहे मी.
हाँ, बरोबर। तो बंद रखो बोलो, बंद रख के देखो बोलो। हाँ
रमेश दादा म्हणतायत, काय म्हणतात रमेश दादा? शेती काय म्हणते?
हाँ, बाद में आप आए आए आएगा सामने से आए क्या आएगा?
पाऊस पाणी आहे का?
हाँ
रमेश दादा, पाऊस आहे का?
बरोबर, हाँ, वो तो है साला आज कल भी वो कर रहा था, तो कल बंद ही रखना होगा थोड़ा, उसको भी आना होगा।
विनू, काय झालं?
ठीक है, देखो आता नहीं, अगर रहेगा तो ठीक है, नहीं रखना तो काम है।
मी आहे इकडे गुरुकडे बघ.
ओके, ठीक है, बैठा है।
ही बसली अम्मा इकडे. मी आहे विद्याविहारला आहे, गुरुकडे आहे. काय एवढे पण नाही. आमच्याकडे आज नाही पाऊस. Okay okay. Vinu, जेवलीस का तू? बरी आहेस का?
हाँ नमస్తే ఏదైనా అది నువ్వు ఏమన్నావు? అది కూలింగ్, అది గరం అవుతుంది కదా పైసలు. మళ్ళా బరఫ్ అవుతుందా ఏమన్నా?
आता मी कॅमेरा ऑनच करणार.
అయితే కొంచెము గ్యాస్ కూడా
मी आता कॅमेरा ऑनच करणार नाही.
ఆ దాంట్లో పోతుంది, ఇంకోటి పైపులు ఏదన్నా
हे कोण जासूस आहेस मलाच माहिती नाही. कोण नेमके जासूस आहेत काय माहिती. मला कळलं पाहिजे आत्ता.
नेमके कोण जासूस आहेत?
మొత్తం నేనే అట్లానే 2-3 గంట బంద్ చేసినా, మొత్తం బిల్డింగ్ అంతా బంద్ చేసిన చేసి మళ్ళీ చాలు చేసిన. సరే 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 సరే.
नेमकं तुम्ही कोण आहे मला कळलं पाहिजे, समजलं? कारण मी खूप टेन्शन आलं मला आता.
సేమ్ అట్లనే అట్లనే వైబ్రేట్ అవుతుంది కానీ ఇది అవుతలేదు. సేమ్ అట్లనే ఉంది. అంటే కూలింగ్ అవుతుంది కానీ మెల్లగా అల్కగా అట్లే అవుతుంది. నాకు కూలింగ్ అవుతుంది. అది అంతే, ఫరక్ ఏమైతలేదు. సరే సరే.
नाही, सिरियसली विचारते, कोण आहेत? मी ओळखलं, खरंच ओळखलं नाही. खरंच मी खरोखर नाही ओळखलं.
మనం అంతా బంద్ చేసి పొద్దుగాల చాలు చేస్తాం.
तुम्ही अगदी बरोबर सांगताय, पण नेमके तुम्ही म्हणजे मी नाही ओळखलं, खरं सांगते प्रामाणिकपणे.
అదే రాత్రి అంతా బంద్ చేసి పొద్దుగాల చాలు చేస్తాం. సరే, చెప్తా చెప్తా.
मी खरंच नाही ओळखलं. मी खरं सांगते, नाही ओळखलं मी.
బేటా, ఎక్కువ ఎక్కువ 7:30, 7 గంటల వరకు మంచిగా ఉంటుంది కానీ 7 గంటలు.
प्रमोद जी, आप कहाँ चले गए प्रमोद जी? विनू, गेलीस का तू?
అంటే 2 గంటలకు సవా 7 చాలు వస్తుంది. అంటే గ్యాంగ్ పడుతుంది కదా, 9 వరకు, ఒక 9:30, 10:30, 11, సరే. ఆ 3 గంటల్లో కొనుక్కోవాలి. 9:30 నుంచి 10:30 దాకా 2 గంట ఇంకో గంట తర్వాత మంచిది. సేపు అయితే కొంచెం గాలి వస్తుంది. సేపు అయితే గాలి వస్తుంది. 10 గంటల దాకా రోజు ఉంటే ఇక 7 బజే వరకు అయితే తినేసి 7 బజే వరకు మంచిగా వచ్చిందా వాడు అన్నం? సరే, 8 వస్తే మళ్ళీ మనం అవసరం ఆకలి మంచిగా వాడిని కూడా చెప్పు, వాడిని కూడా అదే చేసింది. ఎక్కువ ఎక్కువ లాస్ట్ 7:30. ఎక్కువ జల్దీ వచ్చేసి గిరాకు. వాడిని కూడా చెప్పి ఫోన్ చేసి ఏ అన్న ఫోన్ చేస్తావా?
विनू, जेवण झालं का बाळा तुझं? जावई कसे, बरे आहेत का? जावई बरे आहेत का? रमेश दादा, welcome आहे तुमचं. रमेश दादा, welcome आहे.
लाईक करा, लाईक करा, पटापट लाईक.